सामंजस्याने एकत्र लढले असते तर अजून काही वेगळं चित्र दिसलं असतं. त्याच्यामुळे मग सगळी ऐनवेळा गडबड झाली. पण ते काय वाटीतलं ताटात, ताटातलं वाटीत काय फार फरक नाही आहे त्याच्यात. पुन्हा दोघं एकत्रच येणार आहेत.
ठीक आहे, यावरती आपल्याला कमेंट घ्यायची आहे.
अरे ताटामध्ये ना, ताटामध्ये एवढं मोठं काहीतरी वाढता येतं, वाटीत एवढंच येतं. सगळीकडे वाटीच उरली आहे तुमची.
नाही, याविषयी आपण
वाटीशिवाय ताटाला महत्वही नाही ना, वाटी ठेवायलाच पाहिजे त्यांना, इथं सुद्धा ठेवायला पाहिजे असं आहे.
धुळ्यामधली एक अपडेट आधी आपण घेऊया.
धुळ्यामधली एक मोठी बातमी सध्या समोर येते, आपण बघूया धुळ्यामधलं नेमकं काय चित्र आहे. धुळे महानगरपालिकेवरती सध्या भाजपची सत्ता आली आहे. 74 पैकी 50 जागांवरती भाजपचा विजय झालाय. त्यामुळे धुळ्यामधला हा एक मोठा विजय म्हणायला हवा. भाजपची सत्ता सध्या धुळ्यामध्ये. आपण विश्लेषण जाणून घेऊयात याविषयीचं. धुळ्यामधला हा मोठा विजय भाजपचा कसं बघू शकतो याकडे?
धुळ्यामध्ये आता इथं सुद्धा देवाभाऊंची कूटनीतीच उपयोगी आलेली आहे. तिथं सुद्धा जे गणित घातले गेलंय ते सगळं मुंबईतनं घातलं गेलंय आणि त्या पद्धतीनंच तिथले स्थानिक नेते कामाला लागले, ते तो तेच यश आहे.
ठीक आहे ना, त्यात चुकीचं काय मला अजून कळत नाही का. राजकीय शेवटी नेता एक गणित मांडतो, त्यामध्ये खाली वागणूक होते. पण पुन्हा जिकडे सगळीकडे घडलं ते भाजपची कष्ट करायची तयारी, ताकद आणि विरोधी पक्षांना गोंधळात ठेवण्याची सुद्धा त्यांची ताकद आणि कॅपॅसिटी आणि शेवटी आर्थिक प्रलोभन वगैरे सगळ्या गोष्टी आहेतच ना. कोणताही निकाल कुठेही वेगळा विपरीत लागलेला नाहीये. सगळ्याच्या सगळ्यांची टक्केवारी जरी काढली तर सगळ्या मतदारसंघात किंवा सगळ्या शहरांमध्ये साधारण टक्केवारी पण तीच राहणार आहे.
ठीक
बाजूची मतदाराची तुम्ही उद्या परवा बघाल ते.
ठीक आहे. तर
शिर्के सरांना मला एक प्रश्न या संदर्भात विचारायचा आहे की राजकीय वर्तुळामध्ये तुम्ही मुंबईचं राजकारण आणि महाराष्ट्राचं राजकारण अनेक वर्षांपासून बघताय. एक चर्चा अशी आहे की ज्या प्रकारे मागच्या 1.5 दशकांपूर्वी गुजरात मॉडेल यातलं जे एक पॉलिटिकल मॉडेल गुजरात मॉडेल म्हणून जे समोर आलेलं होतं, तशाच धर्तीवर आता हे महाराष्ट्र मॉडेल फडणवीसांच्या सगळ्या ही जी काही रणनीती आहे, एवढ्या महापालिकांमधला विजय त्यानुसार ते समोर येत आहे आणि ते आता पुन्हा एकदा एस्टॅब्लिश झालंय या सलग 3 निवडणुकांमधलं, असं तुम्हाला वाटतं का?
2014 नंतर पूर्णपणे भाजपने आपला गिअर चेंज केलेला आहे. यापूर्वीची जी भाजप होती ती वेगळी होती, अटल बिहारी वाजपेयी आणि अडवाणी यांची. पण आताची जी भाजप आहे ती नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांची आहे आणि ते कुणाला स्पेस देत नाहीत. जगा आणि जगू द्या हे काँग्रेसचं ब्रीद आहे, ते हे त्यांना मान्य नाही आहे. आम्हीच जगणार, तुम्ही जगू नका, असं स्पष्टपणे त्यांचं मत आहे. आणि त्याच्यामुळे आपण बघतोय की पूर्णपणे स्पेस जी आहे विरोधी पक्षांची ती पण त्यांनी संपवलेली आहे.
नाही, ह्याच्यावर आपण सविस्तरपणे बोलूयात. मात्र एक अतिशय महत्त्वाचे अपडेट येत आहेत भाजपविषयी आणि अनेक वेळानंतर, खूप वेळानंतर हे निकाल लागले आहेत, त्यामुळे ढोलवाले देखील तयार आहेत, ढोल ताशे या सगळ्या सेलिब्रेशनसाठी. 74 पैकी 70 जागांवर धुळ्यामध्ये भाजप, 50 जागांवर भाजपचा विजय झालेला आहे. आणि एकंदरीत निकाल जर आपण बघितले तर मुंबईमध्ये सध्या 90 ठिकाणी भाजप आणि 57 ठिकाणी ठाकरे असं चित्र आहे.
आणखी एक मोठी बातमी मुंबईतली. किरीट सोमय्या यांचा मुलगा नील सोमय्या विजयी झालेला आहे मुंबईमधून. आताची मोठी बातमी आपण बघतोय.
तर याच विषयी मला राजीव सरांकडे जायचं आहे, मात्र त्यापूर्वी यामिनी काही अपडेट देते.
अगदी, तर आताचे काही छोटे अपडेट आपण पटापट घेऊयात. धुळे महानगरपालिकेवरती भाजपची सत्ता, कारण 74 पैकी 50 जागांवरती भाजपचा विजय झालेला आहे. दुसरीकडे मुंबईमध्ये नील सोमय्या यांचा विजय झालेला बघायला मिळतोय. एकीकडे जर आपण बघितलं अमोल, तर घराणेशाही बऱ्याच ठिकाणी नाकारली आहे, म्हणजे रवींद्र वायकरांची मुलगी असेल, गीता गवळी सारखा असेल विषय असेल, मात्र नील सोमय्या विजयी होतात. या मागची नेमकी रणनीती काय किंवा काय गमक असू शकतं?
खरं आहे. आणि त्याच अनुषंगाने जे महाराष्ट्र मॉडेल सर आपण मगाशी म्हणत होतो, कशा प्रकारे या निवडणुकातनं ते समोर येताना दिसत आहे?
राजीव सर,
नाही, नील सोमय्या काही पहिल्यांदा नाही आलेला. नील सोमय्या दुसरी टर्म आहे आणि नील सोमय्या, त्यामुळे नील सोमय्याचं मुळातच मुलुंड हा भाजपचा म्हणजे तो भाग जो आहे तो
प्रभाव क्षेत्र
प्रभाव आहे.
प्रभावी आहे तिथं भाजप, आणि नील सोमय्या दुसऱ्यांदा निवडून आलेले आहेत, तर त्यामुळं त्यांनी पुन्हा ते यश मिळवलं. पण दुसरा मुद्दा काय होता?
नाही, मूळ मुद्दा हा आहे की ज्या प्रकारे गुजरात मॉडेलची चर्चा झालेली होती मोदी गुजरातचे मुख्यमंत्री असताना, त्याप्रमाणे आता हे महाराष्ट्र मॉडेल मागच्या विधानसभा निवडणुका आणि ह्या निकालांमधनं एक वेगळ्या प्रकारचं महाराष्ट्र मॉडेल एस्टॅब्लिश होत आहे असं वाटतं का?
नाही, म्हणजे ही गोष्ट आहे खरी की भाजपनं ज्या पद्धतीचं निवडणूक लढण्याचं तंत्र स्वतः विकसित केलं आणि ते ज्या पद्धतीनं ते राबवत आहेत, म्हणजे आपण आता बघितलं की 29 पैकी 3 किंवा 4 ठिकाणी अशी स्थिती आहे की जिथं भाजप सगळ्यात मोठा पक्ष झालेला नाहीये.
नाही,
काँग्रेस काही ठिकाणी, म्हणजे 2-3 ठिकाणी काँग्रेस आहे, आणखीन वेगळे पक्ष 1-2 ठिकाणी आहेत. भाजपला आता निवडणूक जिंकण्याचं तंत्र त्यांनी इतकं पक्क आत्मसात केलेलं आहे की साम दाम दंड भेद जे काही आहे, निवडून येण्याची क्षमता, मग त्याच्यामध्ये त्याचं चारित्र्य चरित्र हे काही न बघता निवडून येण्याची क्षमता, हे एक त्याच्यामधलं महत्त्वाचं त्यांनी भाग मानलेला आहे. आणि पूर्ण ताकदीनं ते त्याच्यामध्ये उतरतात. आणि आत्ता आपण जर बघितलं तर जिथं भाजप चा जिथं प्रभाव आहे तिथं म्हणजे बाकी विरोधी पक्षांची स्थिती अगदी म्हणजे दयनीय वाटावी अशा प्रकारची आहे.
हम्म.
म्हणजे कुठं एक जागा, दोन जागा, म्हणजे जिथं यश मिळाले भाजपला आणि बहुसंख्य ठिकाणी अशी स्थिती दिसतीये की इतकं अतिप्रचंड यश त्यांना मिळवता आलेलं आहे. आता याच्यामध्ये म्हणजे विरोधी पक्षांना सगळ्यांना स्वतःच्या स्ट्रॅटेजीज ठरवाव्या लागतील, बदलाव्या लागतील, स्वतःमध्ये बदल करवावे लागतील आणि ह्या प्रकारच्या राजकारणाला तोंड देण्याची तयारी ठेवायला लागेल. भाजपनं त्याच्यामध्ये गुजरातमध्ये जे आणखीन एक करून दाखवलं की प्रत्येक खेपेला विधानसभेला कुणीतरी नवीन येतात, काँग्रेसकडून उभे राहतात, जिंकून येतात आणि पुढच्या टर्म संपायच्या ते भाजपमध्ये जातात आणि पुढच्या वेळेला भाजपकडून निवडून येतात. आता काँग्रेसचे जे आता 350 जण आपल्याला साधारण निवडून आलेले दिसत आहेत महाराष्ट्रभरामधून, मला शंका आहे की या 350 पैकी किती जण प्रत्यक्ष 5 वर्ष काँग्रेसमध्ये राहतील,
हो,
हम्म.
कारण गुजरात मॉडेल जे आहे त्याच्यानुसार यातले 350 मधले अनेक जण पुढच्या टर्म पर्यंत भाजपमध्ये जातील. आणि भाजपनं आता आपला पक्ष वाढवण्यासाठी सत्ता येणं महत्वाचं आहे आणि ती प्रचंड सत्ता मिळवणं महत्वाचं आहे, हे धोरण अवलंबलेलं आहे आणि त्याच्यासाठी ते काम करतायत. त्यामुळं आज जे काँग्रेसमध्ये आहेत ते उद्याचे आपले असतील असं गृहीत धरूनच त्यांचं पुढच्या 5 वर्षाची रणनीती असणार आहे आणि ते त्यांच्या रणनीतीचा तो भाग आहे.
हम्म.
विरोधी पक्षांना आता हे ठरवायला लागेल की याच्याशी आपण कसा मुकाबला करायचा. आता म्हणजे साधंच आपण उदाहरण घेऊ ना की राष्ट्रवादी काँग्रेस दोन एकमेकांच्या विरोधामध्ये लोकसभेला लढल्या, विधानसभेला लढल्या, या निवडणुकीमध्ये त्या दोन्ही एकत्र आल्या. आता असं आहे की त्यातला एक म्हणजे एक जो पक्ष जो महाराष्ट्रामध्ये मोठा पक्ष आहे तो सत्तेमध्ये सहभागी आहे. आता असं आहे की जो सत्तेमध्ये इथल्या सहभागी नाही पण आता तो फरफटत या सत्तेमधल्या पक्षाबरोबर गेला तर त्याच्यामुळं उद्या हे दोन्ही सत्तेतले पक्ष जर एकत्र आले तर त्याच्यामध्ये फरफट जो सत्तेमध्ये नसलेला राष्ट्रवादी आहे त्याची होणार आहे.
खरं.
हम्म.